सोलापूर बार असोसिएशन क्रिकेट टीम बी च्या टी-शर्ट व जॅकेटचे दिमाखात अनावरण. नाशिक येथे लवकरच होणाऱ्या राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये सोलापूरचे नाव उज्ज्वल करण्यासाठी सोलापूर बार असोसिएशन क्रिकेट टीम बी सहभागी होत असून, या निमित्ताने सदर टीमच्या अधिकृत टी-शर्ट व जॅकेटचे अनावरण सोलापूर बार असोसिएशन हॉलमध्ये अत्यंत उत्साही व खेळ भावनेच्या वातावरणात पार पडले. या अनावरण कार्यक्रमात सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट SR. दादा पाटील, ॲडव्होकेट धनंजय माने, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट VS. Alange, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देडे, सहसचिवा ॲडव्होकेट मीरा प्रसाद, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत गवई, तसेच ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट भारत कट्टे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत सावंत, ॲडव्होकेट उमेश मराठे, ॲडव्होकेट PA. Kulkarni, advocate UD. Jahagirdar, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश जोशी, ॲडव्होकेट खतीब वकील, ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे, ॲडव्होकेट राजन दीक्षित, ॲडव्होकेट महेश सोलनकर, ॲडव्होकेट रोहिदास पवार, ॲडव्होकेट शिवशंकर घोडके, ॲडव्होकेट अजय रणशुंगारे, ॲडव्होकेट मोहन पवार, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी यांच्यासह मोठ्या संख्येने ज्येष्ठ व कनिष्ठ वकील उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना टीमचे कर्णधार व AAWI चे सदस्य ॲडव्होकेट विक्रांत फटाटे यांनी केली. त्यांनी टीमचा आजपर्यंतचा प्रवास, सातत्यपूर्ण सहभाग आणि सोलापूर बार असोसिएशनचे नाव राज्य पातळीवर पोहोचवण्याचा संकल्प उपस्थितांसमोर मांडला. यावेळी महेंद्र वड्डेपल्ली, ॲडव्होकेट PA. Kulkarni तसेच मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत टीमच्या शिस्तबद्ध खेळाचे, एकात्मतेचे व सातत्याचे विशेष कौतुक केले. गेल्या 15 वर्षापासून सलगपणे दरवर्षी सोलापूर बार असोसिएशनचे प्रतिनिधित्व करणारी ही टीम वकील वर्गातील क्रीडा संस्कृतीचे उत्तम उदाहरण असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. मान्यवरांनी खेळामुळे शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच मानसिक ताजेपणा, संघभावना व नेतृत्वगुण वृद्धिंगत होत असल्याचे सांगून टीमला आगामी स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. नाशिक येथील स्पर्धेत सोलापूर बार असोसिएशन क्रिकेट टीम बी निश्चितच यश संपादन करेल, असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट बसवराज हिंगमेरे यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट मयूर खरात यांनी केले. कार्यक्रम यशस्वी व प्रेरणादायी होण्याकरिता सोलापूर बार असोसिएशन क्रिकेट टीम बी च्या सर्व सभासदांनी परिश्रम घेतले. Satyavijay News, Mallayya Swami.
बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव.
मंचावरील सर्व माझे सिनियर ॲडव्होकेट्स, मंचासमोरील सर्व ज्युनियर वकील बंधू भगिनी, 2009 पासून ही टीम मोठ्या उत्साहाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन क्रिकेटची मॅच खेळलेली आहे आणि बऱ्याच वेळेला त्यांना यशही मिळालेलं आहे आणि एकदा तरी उपांत्य फेरीपर्यंत सुद्धा ते गेलेले आहेत. आणि यावर्षी अत्यंत जोमाने 15वा वर्षी साजरा करण्यासाठी ते तयार झालेले आहेत आणि त्यांना जे काही मदत लागणार आहे, हे बारतर्फे देखील मदत मिळणारच आहे. आपल्या सर्व सिनियर वकिलांकडूनही मदत मिळणारच आहे अशी मी गॅरंटी देतो. आणि त्याशिवाय 2009 साली ज्यावेळेला चालू झालं, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे अमित सुद्धा त्या बी टीममध्ये होता सर. आणि टीमचं मुख्य कप्तान म्हणून फताटे, विक्रांत फताटे होते आणि इतर सुद्धा बरेचसे अमितच्या वर्गातले सगळे वर्गमित्र होते. जवळजवळ मला वाटतं त्याच बॅचचे एक दोन वर्षातले सर्व म्हणून 2008, 9, 10 या दरम्यानचे सगळे. आणि आज मात्र या टीममध्ये नवीन नवीन बरेचसे ज्युनियर वकील देखील जोमाने खेळत आहेत. म्हणून या सर्वांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि आपण नाशिकला जाऊन यावर्षी शेवटच्या फेरीपर्यंत मजल मारून कप जिंकून आणावं आणि त्यानंतर मोठ्या पद्धतीने आपल्या ह्या बारमध्येच त्याचा कार्यक्रम साजरा होईल. यापेक्षा असंख्य गर्दी वाढेल आणि आपल्या बारचं नावलौकिक देखील प्रत्येक ठिकाणी होईल. असतानाच एक खेळाची देखील आवड आपल्या सर्वांना असायला पाहिजे. मला वाटतं विक्रांत फताटेंचं टीम गेल्या वर्षी एक कप जिंकलेलं आहे, कारण आम्ही अध्यक्ष असताना मी त्या कार्यक्रमाला गेलो होतो. बार असोसिएशनच्या तर्फे कार्यक्रम होता आणि माझ्या हस्ते आणि इतर सिनियरच्या हस्ते शेवटचं जे पदक होतं ते विक्रांत फताटेंच्या बी टीमलाच मिळालेलं असं मला माझ्या माहितीपर्यंत आहे. आणि तशाच पद्धतीने ह्या वर्षी तरी देखील पदक मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
मान्यवर बारचे अध्यक्ष, तसेच मंचासमोरील सुद्धा बसलेले सर्व माझे सिनियर आणि सहकारी वकील बंधू, आता एक आपण गोष्ट ऐकली होती की आपण व्यक्त केलेलं आहे. निश्चितपणे जसं एखादा वकील हळूहळू एक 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 पायदान करत वरती चढत जातो, त्याचप्रमाणे उपांत्य फेरीच्या पुढचं जे अंतिम मध्ये सामील होणं आणि ते जिंकणं हा प्रत्येकाला आपला जो ध्येय असतो, हा ध्येय एक निश्चित बिंदू ठेवला तर आपण नक्की जातो. एक असं आहे की हे केवळ कुणाचंही व्यक्तिगत काम नाहीये की मी माझी फक्त बॅटिंग चांगली करेन, परंतु मी माझी बॅटिंग, माझी बॉलिंग, माझी फिल्डिंग ही माझ्या संघासाठी करेन तरच सर्व संघ पुढे जाणार आहे. नाहीतर केवळ आपल्याला बेस्ट मॅन ऑफ मॅच, best बॉलमन, बेस्ट बॅट्समन एवढा पुरस्कार हा आपल्यासाठी गौरवास्पद तर आहेच आहे, परंतु ज्या वेळेला आपल्या भारताच्या टीमने 1983 साली यश मिळवला, त्यानंतर पुन्हा सलग दोनदा मिळवला, एक आपल्याला खात्री झाली की आपण मिळवू शकतो, आमच्याकडे तेवढी कॅपॅसिटी बीची सुद्धा तेवढी क्षमता नक्की आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मी परवा सुद्धा बघितलं, जिल्ह्यामध्ये लोकांना वाटतं की यार बी टीमला आपण हरवलं पाहिजे, बी टीम काहीतरी आहे म्हणून असं वाटतं ना. हा जसा प्रकार आहे तसाच आपल्या सुद्धा या बी टीमला अनेक जण जिल्ह्यामध्ये अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या काही ना काहीतरी विचार करत असतात. आपल्या बी टीमसाठीच्या सांघिक प्रयत्नांना, त्यांच्या वैयक्तिक प्रयत्नांना सुद्धा मी माझ्याकडनं खूप शुभेच्छा देतो. या पुढचा कार्यक्रम त्यांच्या हातामध्ये चषक घेऊन येईल आणि आपण सर्वजण तो आनंदाने बघू असे मी सदिच्छा व्यक्त करतो आणि बोलतो.
धन्यवाद सर. नक्कीच आमचा टीम आता चषक आणण्याच्या प्रयत्नातच आहेत. आपण दिलेला
सुभाष पटेल सर्व आदरणीय ऋषितुल्य असे व्यक्तिमत्व सुभाषसाहेब, जिल्हा सरकारी वकील प्रदेशीय आळंगे सर, दादाश्री, आमची सर्व टीम, आपण सर्व व्यासपीठावर सर्व बंधू आणि भगिनी, खरं म्हणलं तर आज एक आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. मला वाटलं मी ज्यावेळेस तो वकिलीला सुरुवात केली त्यावेळेस दादा, मला वाटतं आपण व्हॉलीबॉलचे फाउंडर आहात आणि त्यावेळेस आम्ही एक 5-10 वर्ष व्हॉलीबॉल बरेच आहे तिथं, विदर्स आहे किंवा युडे आहे, जे काय व्हॉलीबॉलची टीम आहे ही सगळे आम्ही खेळत होतो. आपणही होतच आहे कट्टे साहेब. त्याच्यानंतर ए टीम क्रिकेटचे मग थोडंसं ए टीमची माहिती झाली. सुभाष देशपांडे, आम्ही त्यांना अजूनही तळहात कॅप्टनच म्हणतो. एक छान टीम होती आणि जसं जसं प्लेअर वाढत गेलं तसं त्यात सामावलं गेलं नाही, म्हणून मला वाटतं चांगल्या प्लेअरची बी टीम तयार झाली आणि आज एक चांगले प्लेअर म्हणून उदयास आलेले आहे. एक टीम ठीक आहे, परंतु एक टीम उद्यापासून आपला जो संघ जाणार आहे, बारच्या निश्चितच शुभेच्छा असतील, पण जी काही गरज भासेल माझ्या वैयक्तिक तसेच बारतर्फे जी काही गरज भासेल ती निश्चितच मी आपल्या पाठीशी आहे, मदत करायला तयार आहे. आणि आपण उद्या किंवा परवा 2-3 दिवस जे काय मॅच, किती दिवस मॅचेस आहेत साधारण? एक 8 दिवस मॅचेस आहेत. 8 दिवसामध्ये निश्चितच आपली बी टीम किंवा बारमधून जे काही टीम जाते ते निश्चितच तिन्हीच्या तीन टीमा 1, 2, 3 असे तिघांनी नंबर आणावं असे एक माझ्या बारतर्फे सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी बारतर्फे आपल्याला खूप म्हणजे सदिच्छा देतो आणि माझं जे काही छोटंसं लांबट्यानं मनोगत थांबतो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.